आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर येथे भारस्कर गलांडे पाटिल विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक वडितके सरांनी केले. सदरील कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे सिद्धार्थ मुरकुटे, श्री मुरकुटे, सुनीताताई गायकवाड, सरपंच व अध्यक्ष शाळा व्यवस्थापक समिती सौ वनिता राऊत, विश्वनाथ ओझो, भालचंद नवगिरे, डॉक्टर वर्षा शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शालेय बालकलाकारांनी उत्कृष्ट अशी डान्सचे सादरीकरण करून मने जिंकली. त्यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन प्रोत्साहन देण्यात आले. यावेळी भालचंद नवगिरे यांनी पुढील वर्षी होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनाकरिता मंडपाचा खर्च करण्यास जबाबदारी घेतली. त्यामुळे पालक व शिक्षक समाधान व्यक्त करण्यात आले. सदरील कार्यक्रम आभार बनकर सर यांनी मानले. प्रतिनिधी भालचंद नवगिरे, Active Marathi News, Shrirampur.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.